प्राथमिक शाळेत भरला आठवडी बाजार. कृषी विकास प्रतिष्ठान संचलित क्रांतीवीर नागनाथ अण्णा नाईकवाडी प्राथमिक शाळा, म्हसवड, तालुका माण, जिल्हा सातारा शाळेमध्ये आठवडी बालबाजार भरविण्यात आला. या आठवडी बालबाजाराचे उद्घाटन अरुण सावंत, माजी अतिरिक्त पोलीस अधीक्षक पुणे व शाळेच्या मुख्याध्यापिका सुलोचना बाबर यांनी केले. यावेळी रोहिणी काटकर यांनी सूत्रसंचालन केले व साधना दुधाळ यांनी सर्व शिक्षक, विद्यार्थी, पालक यांना बालबाजार भरविण्याचे कारण मुलांना आर्थिक व्यवहाराचे ज्ञान मिळावे यासाठी हा आठवडी बालबाजार भरविण्यात आला असे सांगितले. मुलांना त्यामुळे आर्थिक व्यवहार ज्ञान मिळावे यासाठीही हा अनोखा उपक्रम राबवून मुलांच्या बौद्धिक वाढीकरता व मुलांना ज्ञान मिळणार आहे असे सुलोचना बाबर यांनी सांगितले. या शाळेत भरलेल्या बाजाराचा सर्वांनी लाभ घ्यावा असेही त्यांनी यावेळी सांगितले.
नमस्कार. आज क्रांतीवीर नागनाथ नाईकवाडी प्राथमिक शाळेमध्ये बालगोपाळांचा आनंद मेळावा म्हणजे बालबाजार
सुकी भेळ आहे, ओली भेळ आहे, सुकी भेळ आहे, ओली भेळ आहे.
या बालबाजारामध्ये बरेच विद्यार्थी खरेदी, भाजीपाला, खाऊ, शैक्षणिक साहित्य विक्रीसाठी आणलेलं आहे.
खाजा घ्या आणि कागद कृपया टाका.
या बालबाजाराचा उद्देश एक आहे की विद्यार्थ्यांना व्यवहार ज्ञान कळावं, विद्यार्थ्यांना वस्तूचं ज्ञान, भाज्यांचे प्रकार व साहित्याची विक्री खरेदी कशी करायची, संघटन कौशल्य आणि नाविन्यपूर्ण हा उपक्रम या ठिकाणी आयोजित केलेला आहे. या बाजारामध्ये जवळजवळ लाखोंची उलाढाल होईल असे मला वाटते. बऱ्याच मोठ्या प्रमाणावर विद्यार्थी, पालक आणि शेजारी पाजारचे पण बरेच खरेदीसाठी आलेले, शिक्षकांनी पण यामध्ये खरेदीचा आनंद लुटलेला आहे आणि विद्यार्थी आपला माल मोठमोठ्या आवाजात
युवराज पिसे, युवराज पिसे कुठे?
खपवत आहेत. अशा प्रकारे असा उपक्रम आम्ही प्रत्येक वर्षी राबवत असतो.
युवराज पिसे, स्टेजवर जायचं, स्टेजवरती.
हा उपक्रम हा विद्यार्थी व पालकांना प्रेरणादायी ठरणार आहे. धन्यवाद.
या आठवडा बालबाजारातून व्यवहार ज्ञान मिळते. या कार्यक्रमास शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी व पालक मोठ्या संख्येने उपस्थित होते. Bureau report, Janadesh.